नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की कलाला मात्र आता सगळं काही सोहम आणि काजलच्या बाबतीत घडलेला प्रकार कळलेला असतो आणि अनामिका सुद्धा काय करून गेली आहे हे मात्र तिला कळलेलं असतं, त्यामुळे ती खूपच दुखावते. तेव्हा अद्वैत तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु अद्वैत आता घडलेल्या गोष्टी सांगतो की हे बघ, पहिले सुद्धा आपल्यामध्ये या गोष्टी घडल्या आहे आणि तेव्हा तुम्हाला खरं सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मी तुझं काही ऐकून घेतलं नाही आणि त्यानंतर मात्र तूही डिवोर्स पेपरवर सही करून निघून गेली. पण आता तेव्हा जो आपल्यामध्ये दुरावा झाला तो झाला, पण आता मात्र मी जराही दुरावा सहन करू शकत नाही. प्लीज तू असं वागू नको. आता माझ्याकडनं चूक झाली, पण आता मी तुझी माफी मागतो. तेव्हा मात्र आता कलाही शांत होते आणि ती म्हणते तू माफी मागू नकोस. आणि इकडे मात्र आता एकमेकांमधील पुन्हा दुरावा यायला नको असं दोघंही कबूल करतात आणि प्रेमाने एकमेकांकडे बघतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आबा मात्र आता अद्वैतला त्यांच्या भूतकाळात घडलेला जो काही श्राप होता तो मात्र सगळा सविस्तर सांगतात आणि कसा त्यांच्या हातनं चूक झाली होती आणि त्यांना श्राप भेटला हे मात्र ते अद्वैतला सांगतात. तेव्हा अद्वैत मात्र आता अगदी टेन्शनमध्ये येतो की यावर कसा तोडगा काढणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.